ना, मग तुम्ही करा ना आम्हाला मदत. फडणवीसची सगळी चाल आहे, दुसरे नेते काय नाही, फक्त फडणवीस.
हा.
माझं टार्गेट नाही, सगळ्यांचं टार्गेट आहे फक्त फडणवीस.
बरं, एकंदरीत राज्याचे मुख्यमंत्री आहेत, पालन करता आहेत ते सगळे, मायबाप आहेत मुख्यमंत्री, फक्त एकाच जातीकडून बोलायला किंवा असं राज्याच्या प्रमुखांना शोभतं का?
एका जातीकडूनच बोलतोय ना फडणवीस, खुल्या स्टेजवर बोलतोय की आर एस एस चे लोक आहेत ते, आर एस एस चे, त्यामुळे बोलणारच ना.
हा, एवढा मराठ्यांचा द्वेष काय? हम्म हम्म.
आम्ही कट्टर क्षत्रिय मराठा आहे, आमचा द्वेष असणार ना. मराठा मराठा समाज पुढे गेलेला कोणाला जमणार नाही.
हम्म.
आमच्याकडे फक्त आरक्षण नाही.
हम्म.
आम्ही जर आरक्षण जर घेऊन पुढे जर गेलो ना, या जगात आमच्यासारखी जात मोठी कोणती होणार नाही, हे शंभर टक्के तुम्ही सांगा.
हम्म. हो. हा. बरं, एकंदरीत दादांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. काल शिष्टमंडळ पण भेटून गेलं, शिंदे समिती पण भेटून गेली. शिंदे समितीनं सहा महिन्याचा कालावधी मागितलेला आहे.
कालावधी संपला आता.
हम्म.
आजचा रविवार, मंत्रालय बंद आहे. उद्या अकरा वाजता आम्ही शेअर मार्केटच्या बाजारात जाणार, ते बंद करणार, मंत्रालयात जाणार, काय केसेस पडायच्या ते पडू द्या.
हम्म. हम्म.
मी स्वतः फार्मसी केली, मला दोन लाख पासष्ट हजार रुपये फीस भरली मी कॉलेजला.
हा.
मला अठ्याहत्तर टक्के होते बारावीला, ठीक आहे.
हम्म.
माझ्या मित्राला होते बासष्ट टक्के, तो कोणत्या कास्टचा आहे मी सांगणार नाही न्यूज मध्ये.
हा. हो.
त्याला सात हजार रुपये फीस होती, शिष्यवृत्ती होती.
हो.
मी दोन लाख पासष्ट भरलेत, अजून माझे पैसे भरायचे राहिलेत.
हम्म.
मला पुढचं शिक्षण घ्यायचंय, पण माझ्याकडे पैसे नाही आता घ्यायला.
हम्म.
मला अठ्याहत्तर टक्क्यावर मी लागलो असतो की नसतो, मला जर आरक्षण असतं तर लागलो असतो ना.
हो.
मला बी फार्म करायचंय आता, माझ्याकडे पैसे नाहीत. मी दोन लाख पासष्ट मधले पासष्टच भरले, माझं लायसन राहिले. मी पुण्याला कामाला आहे मेडिकलवर, दहा हजार रुपये महिन्याने फक्त.
हो.
माझं लायसन जर असेल मी मेडिकल तरी टाकू शकतो, ठीक आहे.
हम्म.
मी पुढचं शिक्षण तरी घेईल, त्यासाठी मला आरक्षण पाहिजे बस.
हम्म. हम्म.
बाकी आम्हाला आरक्षण राजकारणात नको, फक्त शैक्षणिक आरक्षण पाहिजे.
पहिले दोन दिवस पोलिसांनी अडवणूक केली का मराठ्यांची?
पोलिसांनी थोडीफार अडवणूक केली, पोलीस बी आमचेच आहेत, पोलिसांना ते त्यांची त्यांची ड्युटी करताय, आम्ही आमची करतो.
हम्म. नाही, अडवलं जात होतं ना तिकडं.
अडवत होते ना, काय अडचण आहे?
कोणाच्या आदेशावर?
फडणवीसच्या आदेशावर, गृहमंत्र्याच्या आदेशावर, दुसरं काय?
गृहमंत्री. हम्म. हा.
त्यांनी काय आदेश
बरं, एकंदरीत गुणरत्न सदावर्ते मोठ्या प्रमाणामध्ये टीका करत होते, पण आता घराच्या बाहेर पण निघत नाहीत.
गुणरत्न सदावर्ते, गुणरत्न सदावर्तेची नक्कल करा, त्याची लायकी नाही हो, त्याची लायकी नाही.
नक्कल करा एकदा. हा.
काल दिवसभर त्याचं घर सापडत होतो आम्ही, त्याच्या सापडला असताना तर त्याला सांगितलं असतं काय.
हा, सापडलं का? सापडलं नाही आम्हाला.
आमच्या आपल्याकडे वकील संघाची एवढी फौज आहे की गुणरत्न सदावर्तेची एक टक्का बी लायकी नाही त्याच्या पुढे उभा राहायची.
हा. हम्म.
गुणरत्न सदावर्ते फक्त भुंकणारा कुत्रा आणि तो फडणवीसचा आहे, चाटू आहे फडणवीसचा तो.
हो. हम्म.
भोकले माय.
हा, बोलूया.
छत्रपती शिवाजी महाराज.
नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो मराठा बांधवांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये सरकारवर रोष, याचबरोबर जरांगे पाटलांच्या समर्थनामध्ये एवढा मराठा बांधव हा उसळलेला आहे आणि जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा मराठा कुणीही मुंबईच्या बाहेर जाणार नाही, अशी मराठा बांधवांच्या माध्यमातून प्रतिक्रिया देण्यात आलेल्या आहेत.
तोपर्यंत कोणी थांबणार नाही. चार महिन्याचं राशन चार चार पाच पाच महिन्याचं.
कॅमेरामॅन सह मी ज्ञानेश्वर सवणकर, नवी मुंबई.
डीएस न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. अद्यापही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मराठा आरक्षणावरती तोडगा काढलेला नाही आहे. परंतु आता आपल्यासोबत काही मराठा बांधव जोडले आहेत, त्यांना आपण मराठा आरक्षणावरती सत्तेत खासदारा संदर्भामध्ये काही प्रश्न विचारणार आहोत. आपल्यासोबत दादा आहेत. दादा, मला काय सांगाल, एकंदरीत आरक्षणाचा आजचा उपोषणाचा दादाचा तिसरा दिवस आहे, अद्यापही सरकारने कुठलाही तोडगा काढलेला नाही.
सरकारनं तोडगा काढलेला नाही याबद्दल आम्हाला माहिती आहे, पण सरकार नक्की तोडगा काढणार आहे, कारण आमचा संयम तुटलेला नाही आणि सरकार कधीही तुटू देणार नाही. हे सरकार सुद्धा प्लॅन आहे, कारण आम्हाला इथं कुठली सगळी सुरक्षा द्यायला तयार आहे, कारण त्यांना पण संयम तुटू द्यायचा नाही आणि सरकारला द्यायची इच्छा आहे असं आता आतापर्यंत आम्हाला वाटत आहे. पण जर असंच जर चालू राहिलं तर आमचा संयम तुटू शकतोय. पण आमचा संयम तुटला म्हणजे कसा तुटणार की जेव्हा दादासोबत काय होईल त्यावेळेस, तोपर्यंत काही नाही.
राज्यभरामध्ये एवढं मराठा आरक्षण आंदोलन सुरू आहे, मुंबई जाम झालेली आहे आणि मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे, परंतु केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देवेंद्र फडणवीसांना भेटून गेले, लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं, परंतु आपल्या आरक्षणासंदर्भात आझाद मैदानावरती जरांगे पाटलांना भेटून किंवा आपल्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य केल्या नाही किंवा भेटून आपल्या जे आहे ते ऐकलं नाही, आले पण नाही.
हो, आले नाही, त्यांना यावंच लागणार आहे, त्यांना हे द्यावंच लागणार आहे, कारण आमचा संयम पाहून त्यांना ही गोष्ट मान्य करावंच लागणार आहे. कारण आमचा संयम म्हणजे हे संयम म्हणजे तुम्ही विचार करू शकत नाही. आजचा संयम नाही, आजचा संयम नाही. आमच्या किती दिवस झाला आमचे बांधव आज जीव दिले किंवा कोणी फाश्या घेतल्या. आज जर आमच्या जवळ जर समजा सुख समाधान असायले किंवा जर आमची आर्थिक परिस्थिती चांगली असायली तर आम्ही इथं ह्या ठिकाणावर कशाला आलो असतो, कशाला आलो असतो? आम्ही ह्या ठिकाणी आमचा संयम तुटू देणार नाहीत. आम्ही संयमानच त्यांच्यासोबत भिडणार आणि संयमानच मागणार. फक्त आमचं मत आहे की ह्या ठिकाणावर अजितदादा, शरद पवार हे ना ह्यांनी थोडं येऊन आम्हाला नाही का सहकार्य करावं, नाही तर जातीच्या नावावर नुसतं मराठा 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 म्हणजे राजकारणी लोक एवढे हुशार झाले का की जे सामान्य माणसाला किड्या मुंगड्या किड्या मुकोड्यासारखं झटून आम्हाला हे आमच्या तुमच्या माध्यमामधून मला त्याला सांगायचंय की त्यांनी आम्हाला येऊन सहकार्य करायला पाहिजे.
बरं, शरद पवारांचा आरक्षणाला उघडपणे पाठिंबा का नाही?
उघडपणे पाठिंबा नाही का नाही म्हणजे हे सगळे राजकारणी लोक हे मिलेभगत लोक आहेत. कारण ह्या सामान्य माणसाचं काय चालू आहे ह्यांना काय घेणं देणं, त्यांना वाटतं ह्यांचं ह्यांच्यामध्ये नाही का फिरणार फिरणार आणि हे दमून दमून जाणार, बरोबर आहे का? समजा आमचं जर राजकारण आम्ही जर नाही का तुम्हाला मागितलं हे राजकारण दिलं तर शायद त्यांना पण दुहेरी अवघड असेल, असं होऊ शकत नाही काही नाही. पण ह्याच्यामध्ये जर आम्हाला जर नाही झालं तर आम्ही आमच्या मराठी माणसाला कुठल्याही प्रकारे निवडून हे देणारच नाही, चाहे ते मग कुठल्याही आमचा आम्ही कोणाला देऊ मग.
ठीक आहे, नक्कीच आपण अजून काही मराठा बांधवांशी दादा समोर आहे, अजून काय मराठा बांधवांशी संवाद करणार आहोत. दादा, काल ओबीसीची बैठक पार पडली आणि ओबीसी नेत्यांच्या माध्यमातून एक स्पष्ट झालेलं आहे की जरांगे पाटलांचा जे काय आपलं आमरण उपोषण आहे, जे काय आंदोलन आहे, प्रति आंदोलन म्हणून ओबीसी आता मुंबईला येणार आहे. या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतंय? लक्ष्मण हाके मोठ्या प्रमाणामध्ये मराठा आरक्षणावरती टीका करत आहेत आणि सरकारने अद्यापही तोडगा काढलेला नाहीये.
लक्ष्मण हाकेला सांगायचंय आम्हाला ओबीसी मधनच मराठा आरक्षण आमचं आहे. आम्ही कुणबी आहोत.
हा.
सर्वप्रथम आम्ही कोणत्या जातीमध्ये.
मुंबई पोलिसांच्या माणुसकीसाठी मित्रांनो आपण खरंच कौतुक केलं पाहिजे. अँब्युलन्स आली नाही, अँब्युलन्स नाही आल्यामुळे, अँब्युलन्स नाही आणल्यामुळे, अँब्युलन्स न आल्यामुळे त्यांनी स्वतःच्या गाडीत या ठिकाणी पेशंटला घेऊन गेले. धन्यवाद. मुंबई पोलिसांच्या माणुसकीसाठी मित्रांनो आपण खरंच कौतुक केलं पाहिजे. अँब्युलन्स आली नाही, अँब्युलन्स नाही आल्यामुळे, अँब्युलन्स नाही आणल्यामुळे, अँब्युलन्स न आल्यामुळे त्यांनी स्वतःच्या गाडीत या ठिकाणी पेशंटला घेऊन गेले. धन्यवाद.
कोणीतरी म्हणलं जणून मला ऐकायला मिळालं आता. मग आपलं काय होत असतं, एका नादी लागत नाही, लागला का फुटा उपटीतो मी. ते मी काल याला गेलतो, अ, परवाच्याला मी सत्तावीसला मुक्कामी आलो शिवनेरीला. लोक बिचारे माझ्या गरिबाचे लोक माझ्यावर जे सी पीनं फुलं टाकीते. मग हे पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना, हे फुलांनी भरलेले. तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता जीपेत काय असतं, अ, शीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडत आहेत, इतके हा इतके फुलं पडतात. मग आता ते कव्हर काढावं, मी वर उभा राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो, कारण कदरून जातो ना. त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कसं काय झालं, म्हणजे परळीवाल्याचे गँग आहे. ऐ तुला सांगतो आवाज कमी करून आणि तो माईक घेऊन जा इथून, चल उचल, तो काय फुकट फेकून आमच्या लगेच इकडे टाकतो आम्ही. कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू. मग त्यांना पन्नास बारा त्याला तेच सांगायला लागतं. आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिप्या लावल्या होत्या तीस चाळीस जाग्यावर, तीस चाळीस जाग्यावर म्हणतो मी.